खासदार साहेबांनी आणि माननीय घाटगे साहेबांनी कोल्हापूरमध्ये मिटिंग केली सगळ्यांची, त्यांची होती, आम्ही सगळे होतो. काय ठरलं होतं आमचं की त्यांची शाहू आघाडी आणि ती ताराणे आघाडी दोघांनी संयुक्त निवडणूक लढवायची या तालुक्यामध्ये, तिन्ही नगरपालिकेमध्ये, जयसिंगपूर असेल, कुरुंदवाड असेल, शिरोळ असेल. त्यांच्या आत्ताचे नगरसेवक उमेदवारांनी मान्य केलं आणि दुसऱ्या वेळेला लगेच त्यांनी नाकारलं की आमचीच फक्त शाहू आघाडी राहिली पाहिजे तिन्ही ठिकाणी, आमचेच उमेदवार तुमच्या त्यांच्या आघाडीमार्फत आमचे उमेदवार निवडले पाहिजे, निवडणूक लढवली पाहिजे. हे का बाबा, तुम्ही तुमच्या आघाडी आणि आमच्या आघाडी, ताराणे आघाडी एकत्र लढवलं असतं तर हा विषय चालला असता. मग त्यांना फक्त त्यांची शाहू आघाडीच पाहिजे, बाकी कोण नको, म्हणून हे सगळं घडलंय. तुम्हाला त्यांचा अट्टाहास फक्त शाहू आघाडीच होता, आमचा दोन्हीचा होता, शाहू आघाडीचा पण होता आणि ताराणे आघाडीचा पण होता, तो त्यांनी मान्य केला, म्हणून हे स्वतंत्र लढवायची पाळी आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.